हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण या व्हिडिओमध्ये Action Words बघणार आहोत. या ॲक्शन वर्ड्सचा मराठी आणि इंग्रजी अर्थ आपण यातून समजून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला शब्द आहे स्लीप. स्लीप म्हणजे झोपणे. वेक म्हणजे जागे होणे. बाथ म्हणजे अंघोळ करणे. यॉन म्हणजे जांभई देणे. क्लीन म्हणजे स्वच्छ करणे. वॉश म्हणजे धुणे. सिट म्हणजे बसणे. स्टँड म्हणजे उभे राहणे. क्रॉल म्हणजे रांगणे. वॉक म्हणजे चालणे. रन म्हणजे धावणे. जंप म्हणजे उडी मारणे. फॉल म्हणजे पडणे. स्लिप म्हणजे घसरणे. लिसन म्हणजे ऐकणे. टॉक म्हणजे बोलणे. ओपन म्हणजे उघडणे. क्लोज म्हणजे बंद करणे. टच म्हणजे स्पर्श करणे. कुक म्हणजे अन्न शिजवणे. ईट म्हणजे खाणे. ड्रिंक म्हणजे पिणे. टीच म्हणजे शिकवणे. Learn म्हणजे शिकणे. स्टडी म्हणजे अभ्यास करणे. रीड म्हणजे वाचणे. राईट म्हणजे लिहिणे. काउंट म्हणजे मोजणे. सॉल्व म्हणजे सोडवणे किंवा उत्तर शोधणे. पेंट म्हणजे रंग भरणे. लिफ्ट म्हणजे वर उचलणे. पुट म्हणजे ठेवणे. हिट म्हणजे मारणे. ब्रेक म्हणजे तोडणे. सीव म्हणजे शिवणे. सिंग म्हणजे गाणे. डान्स म्हणजे नृत्य करणे. स्माईल म्हणजे मंदहास्य करणे. लाफ म्हणजे हसणे. क्राय म्हणजे रडणे. स्क्रीम म्हणजे किंचाळणे. स्विम म्हणजे पोहणे. डाईव्ह म्हणजे पाण्यात बुडी मारणे किंवा सूर मारणे.
फ्लाय म्हणजे उडणे. स्पिन म्हणजे गरगरा फिरणे. प्ले म्हणजे खेळणे. किक म्हणजे लात मारणे. हॉप म्हणजे लंगडी घालणे. स्किप म्हणजे दोरीवरच्या उड्या मारणे. स्विंग म्हणजे झोके घेणे. डिग म्हणजे खोदणे. स्ट्रेच म्हणजे ताणणे. बेंड म्हणजे वाकणे. फ्लोट म्हणजे तरंगणे. ड्राईव्ह म्हणजे गाडी चालवणे. क्लाइंब म्हणजे चढणे. स्लाइड म्हणजे घसरत जाणे. हेल्प म्हणजे मदत करणे. फाईट म्हणजे लढणे. पुल म्हणजे खेचणे. पुश म्हणजे ढकलणे. सेल म्हणजे विकणे. बाय म्हणजे विकत घेणे. विन म्हणजे जिंकणे. लूज म्हणजे हरणे. थिंक म्हणजे विचार करणे. ड्रीम म्हणजे स्वप्न पाहणे. वॉच म्हणजे पाहणे. हग म्हणजे मिठी मारणे. केअर म्हणजे काळजी करणे. ब्लिंक म्हणजे डोळे मिचकावणे किंवा लुकलुकणे. क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणे. विस्पर म्हणजे कुजबुजणे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला तुमच्या कमेंट्स कळवा आणि व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. चित्राद्वारे देखील मी तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.